नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताची क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. 8 आणि 9 जुलै रोजी महाराष्ट्रातील शाळा बंद. 3 जुलै गुरुवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. विना अनुदानित तसेच अंशतः अनुदानित शाळांना पुढील वाढीव अनुदानाचा टप्पा मिळावा यासाठी 1 ऑगस्ट 2024 पासून महाराष्ट्रात सलग 75 दिवस वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन पुकारण्यात आले होते. सरकारने या आंदोलनाचा धक्का घेत 10 ऑक्टोबर 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळांना पुढील वाढीव टप्पा देण्याची घोषणा करण्यात आली होती. मात्र राज्य सरकारकडून 14 ऑक्टोबर 2024 रोजी निघालेल्या जीआरमध्ये राज्यातील विनाअनुदानित तसेच अंशतः अनुदानित शाळांना निधीची तरतूद करण्यात आलेली नव्हती. आश्वासन दिलेले असतानाही ही मागणी पूर्ण होत नाहीये. यामुळेच आता 8 आणि 9 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र राज्यातील सर्वच शाळा बंद राहणार आहेत. 8 व 9 जुलै रोजी राज्यातील सर्व प्रकारच्या शाळा बंद ठेवून हजारो शिक्षक आझाद मैदानावर आंदोलन करणार असल्याची माहिती समोर आली आहे. महत्त्वाची बाब अशी की शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या शाळा बंद आंदोलनाला महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ, महाराष्ट्र राज्य संयुक्त मुख्याध्यापक महामंडळ तसेच राज्यातील सर्व शिक्षक संघटनांकडून बिनशर्त पाठिंबा देण्यात आला असल्याचा दावा केला जातोय. यामुळे राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून काय निर्णय घेतला जातो हे पाहण्यासारखे ठरणार आहे.